कराडला रोड रोमियोंची वरात पोलीस ठाण्याच्या दारात. बदलापूर येथील लैंगिक अत्याचाराच्या घटनेनंतर कराड पोलिसांनी महिला अत्याचाराच्या घटना रोखण्यासाठी कठोर कारवाई सुरू केली आहे. त्याचाच एक भाग म्हणून काल सायंकाळी कराडजवळच्या ओगलेवाडी येथील आत्माराम शाळेच्या परिसरात मुलींची छेड काढणाऱ्या व अश्लील शेरेबाजी करणाऱ्या रोड रोमियोंना कराडचे पोलीस उपाधीक्षक अमोल ठाकूर व निर्भया पथक यांनी चांगलाच धडा शिकवला. उपाधीक्षक अमोल ठाकूर यांनी स्वतः कारवाईत सहभागी होत तेथील टवाळखोरी करणाऱ्या तरुणांना ताब्यात घेऊन महाराष्ट्र पोलीस कायद्यान्वये कारवाई केली आहे. पोलिसांच्या या कारवाईचे शैक्षणिक वर्तुळातून व कराड परिसरातून सर्वसामान्य नागरिकांमधून कौतुक होत आहे. बदलापूर येथील शाळकरी मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेने महाराष्ट्र हादरला आहे. या घटनेनंतर महाराष्ट्रात सर्वत्रच पोलिसांनी कारवाईचा धगाडा सुरू केला आहे. सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी जिल्हा पोलीस दलाला जिल्ह्यातील मुली व महिलांच्या सुरक्षेसाठी कठोर पावले उचलण्याच्या सूचना केल्या आहेत. महिला अत्याचाराच्या घटना, छेडछाडीच्या घटना रोखण्यासाठी कडक उपाययोजना करण्याचे त्यांनी आदेश दिले आहेत. या पार्श्वभूमीवर कराडचे पोलीस उपाधीक्षक अमोल ठाकूर व निर्भया पथकाने कराड परिसरात कारवाईची ॲक्शन प्लॅन सुरू केला आहे. काल शुक्रवारी सायंकाळी ओगलेवाडी येथील आत्माराम शाळेच्या परिसरात छेडछाड व अश्लील शेरेबाजी करणाऱ्या रोड रोमियोंना ताब्यात घेत त्यांच्यावर महाराष्ट्र पोलीस कायद्यान्वये पोलिसांनी कारवाई केली. निर्भया पथकाच्या पोलीस कर्मचाऱ्यांसह स्वतः पोलीस उपअधीक्षक अमोल ठाकूर यांनी रस्त्यावर उतरून ही कारवाई केली. पोलिसांच्या अचानक कारवाईने अनेकांची घाबरगुंडी उडाली होती. ही कारवाई करून या परिसरात रोड रोमियोंना पोलिसांनी चांगलाच दणका दिला आहे. तसेच कॅफे चालकावरही कारवाई करण्यात आली. या कारवाई दरम्यान ओगलेवाडी परिसरातील एका कॅफेची तपासणी करून नियमबाह्य बाबी समोर आल्यानंतर पोलिसांनी संबंधित कॅफे चालकाला ताब्यात घेऊन त्याच्यावर देखील महाराष्ट्र पोलीस अधिनियमाद्वारे कारवाई केली. या कारवाईने या परिसरातील हॉटेल व लॉज व्यावसायिक, कॅफे चालक यांचे धाबे दणाणले आहेत. शाळा महाविद्यालयाच्या परिसरात साध्या वेशातील पोलिसांचीही गस्त वाढली आहे. कराडमधील विद्यानगर, सैदापूर, मलकापूर येथे शैक्षणिक संकुले आहेत. या शाळा महाविद्यालयांच्या परिसरात फाळकूटदादांची सतत अरेरावी सुरू आहे. शिक्षणासाठी बाहेरगावून येणाऱ्या मुलामुलींना धमकवण्याच्या घटना घडत आहेत. अश्लील शेरेबाजी करणाऱ्या आणि मुलींच्या जवळून भरधाव दुचाकी चालवत हवा करणाऱ्या रोड रोमियोंची हवा काढण्याचे नियोजन पोलिसांनी केले आहे. त्यासाठी आता कराड परिसरात सर्वच शाळा महाविद्यालयांच्या परिसरात साध्या वेशातील पोलिसांची गस्त सुरू ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे कचाट्यात सापडल्यास रोड रोमियोंना पोलिसी खाक्या बघायला मिळणार आहेत. शाळा व कॉलेज परिसरात मुलींची छेडछाड करणाऱ्यांची गय केली जाणार नाही, असा सज्जड इशारा पोलीस उपाधीक्षक अमोल ठाकूर यांनी दिला आहे. शालेय मुली व महिलांनी त्यांना कोणाचा त्रास होत असेल तर तात्काळ पोलिसांना कळवावे. पालकांच्या मार्फतही पोलिसांना कळवता येईल. अशी कोणतीही तक्रार आल्यास पोलीस कोणाचाही मुलाहिजा न ठेवता तात्काळ कारवाई करतील, असा इशारा उपअधीक्षक अमोल ठाकूर यांनी दिला आहे. Santosh Kadam, SK crime news, Karad.